गप्पा मारणारी ती आज अत्यंत शांत झाली आहे. रोज संध्याकाळी ऑफिस संपल्यावर तिला भेटल्याशिवाय माझा दिवस पूर्ण होत नसे. ती म्हणजे शब्दांचा अखंड झरा होती. हसत खेळत बोलणं, विषय कुठलाही असो, त्यावर मनसोक्त गप्पा मारणं हे तिचं खास वैशिष्ट्य होतं. तिच्या सहवासात वेळ कसा निघून जायचा हे कळायचंही नाही. पण आज मात्र ती पूर्ण शांत होती. ती शांत का आहे, तिचं मन उदास का वाटतंय, कुठे हरवली आहे ती, हे सगळं समजून घेण्यासाठी मी तिच्या आठवणीत हरवून गेलो. तिचा उत्साही स्वभाव. अर्चना, तिचं नावही तिच्या व्यक्तिमत्वा इतकंच सुंदर. ती नेहमी हसतमुख असायची. आमच्या मित्रगटात ती एकमेव अशी व्यक्ती होती जी कधीही कंटाळवाणी वाटायची नाही. तिच्या बोलण्याचा ओघ सुरू झाला की समोरच्याला तो ऐकतच राहावासा वाटायचा. तिच्याकडे न संपणाऱ्या गोष्टी होत्या. कधी बालपणीच्या आठवणी, कधी ऑफिसमधले किस्से, कधी गमतीशीर प्रसंग, कधी गंभीर विषयांवर चर्चा. सगळ्याच गोष्टींमध्ये ती रमून जायची. ती जिथे असायची तिथे वातावरण हलकं-फुलकं होतं. कोणी दुःखी असो, तणावात असो, निराश असो, तिच्या बोलण्याने आणि तिच्या सहज हास्याने सगळं टेन्शन निघून जायचं. अशा व्यक्तीच्या मनातही कधी काही वेदना लपलेल्या असू शकतात हे कधी लक्षातच आलं नाही. कालपर्यंत गप्पिष्ट असणारी ती आज शांत का? आज ऑफिसमध्ये मी तिची वाट पाहत होतो. आमचं रोज ठरलेलं होतं, चहा पिताना गप्पा मारायच्या, दिवस कसा गेला ते शेअर करायचं. पण आज ती आलीच नाही. मी तिला कॉल केला, पण प्रतिसाद नव्हता. वाटलं थोड्या वेळाने स्वतःहून फोन करेल, पण तासनतास गेले तरी तिचं कोणतंही उत्तर आलं नाही. मी तिच्या घरी पोहोचलो. बेल वाजवली, पण दार उघडलं गेलं नाही. मग हलकेच आत डोकावलं. ती समोर बसली होती, एकटक कुठेतरी पाहत. डोळ्यात कुठलाही भाव नव्हता, चेहऱ्यावर गोड हास्य नव्हतं, शब्दांचा ओघ नव्हता. ती पूर्ण शांत होती. तिच्या मनातलं ओझं. मी जवळ जाऊन विचारलं, अर्चना, आज अशी गप्प का? ती हळूच माझ्याकडे पाहून मंद स्वरात म्हणाली, माझ्या गप्पांमागे काय लपलं होतं ते तुला माहिती आहे का? मी आश्चर्याने तिच्याकडे पाहत राहिलो. तिच्या डोळ्यात न पाहिलेली वेदना दिसत होती. मी कधीच बोलायचं थांबवलं नाही, कारण मला भीती वाटायची की जर मी शांत झाले तर माझ्या मनातली दुःख मला खाऊन टाकतील. हे ऐकून मी सुन्न झालो. ती सतत बोलायची, हसायची, इतरांना आनंद द्यायची, कारण तिला तिच्या स्वतःच्या वेदनांपासून सुटका हवी होती. तिच्या अंतर्मनात एक अस्वस्थतेचं वादळ होतं, पण ती ते दाखवत नव्हती. गप्पांचा मुखवटा. मानसशास्त्र सांगतं की काही लोक दुःख लपवण्यासाठी जाणीवपूर्वक आनंदी राहण्याचा प्रयत्न करतात. ती त्यातलीच होती. सतत बोलणं, हास्य, मजा हे सगळं एक मुखवटा होतं. तिच्या मनातली दुःख व्यक्त झाली असती तर कदाचित तिला कमजोर समजलं गेलं असतं. ती म्हणाली, मी स्वतःलाही समजवायचा प्रयत्न करत होते की मी ठीक आहे, पण खरं तर मी तुटलेली होते. अनेक लोक हसतमुख असतात, प्रत्येक गोष्टीत आनंद शोधतात, इतरांसाठी आधार बनतात, पण त्यांचं स्वतःचं मन मात्र वेदनांनी भरलेलं असतं. शांततेतली किंकाळी.
मग आज अचानक अशी शांत का झालीस? मी विचारलं. ती हसली, पण ते हसू निखळ नव्हतं. कारण आज मी स्वतःशी प्रामाणिक राहायचं ठरवलंय. आता गप्पा मारायची ताकद उरली नाही. आतून खूप काही सांगायचंय, पण शब्द सापडत नाहीयेत. ती पुढे म्हणाली, माझा आवाज माझ्याच कानांना खोटा वाटायला लागला होता. म्हणूनच आज मी पूर्ण शांत आहे. कधी कधी शांतता ही एक प्रकारची किंकाळी असते, जी फक्त संवेदनशील लोकच ऐकू शकतात. मानसशास्त्रीय बाजू. अर्चनासारख्या अनेक लोकांची हीच कहाणी असते. संशोधन सांगतं की ज्या लोकांना सतत बोलायची सवय असते, ते अनेकदा आतून अस्वस्थ असतात. ते त्यांच्या वेदना लपवण्यासाठी वेगवेगळे मार्ग वापरतात. कोणी हसतं, कोणी कामात स्वतःला गुंतवून घेतं, कोणी सोशल मीडियावर स्वतःला सिद्ध करत राहतं. वर्बल वेंटिंग ही मानसशास्त्रातील एक संकल्पना आहे, जी सांगते की काही लोक जास्त बोलतात कारण त्यांना त्यांच्या भावनांना शब्दात व्यक्त करून त्यातून सुटका मिळवायची असते. पण काही वेळा जेव्हा ते बोलणं थांबतं, तेव्हा खरी समस्या उघड होते. मी तिच्यासोबत बसलो. त्या रात्री मी तिच्यासोबत बसून राहिलो. मी तिला काहीही विचारलं नाही, तिची समजूत घालण्याचा प्रयत्नही केला नाही. फक्त तिच्या शांततेत सहभागी झालो. मानसशास्त्र सांगतं की कधी-कधी एखाद्या दुःखी व्यक्तीसाठी शब्द नको असतात, तर फक्त सोबत हवी असते. मी तिच्या बाजूला बसून होतो तसाच शांत. हळूहळू तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कदाचित ती पहिल्यांदाच स्वतःच्या भावना स्वीकारत होती. परत बोलायला शिकणं. काही दिवसांनी ती हळूहळू पूर्वीसारखी बोलू लागली. पण आता तिच्या गप्पांमध्ये वेगळी प्रगल्भता होती. ती आता स्वतःलाही समजून घेत होती. ती म्हणाली, पूर्वी मी बोलायचे कारण मी माझ्या दुःखांपासून पळत होते. आता मी बोलते कारण मला माझ्या भावना समजल्या आहेत. गप्पिष्ट असणारी ती आता अजूनही गप्पा मारायची, पण आता त्या गप्पांमध्ये सच्चेपणा होता. आता तिला शांत राहण्याची भीती वाटत नव्हती. शेवटचे विचार. कधी कधी अतिशय बोलणाऱ्या लोकांच्या शांततेकडे दुर्लक्ष करू नका. त्यांच्या गप्पांमागेही कधी कधी वेदनांची कहाणी दडलेली असते. गप्पा मारणारी ती आज अत्यंत शांत झालीये, पण आता तिच्या शांततेतही एक अर्थ आहे, एक स्वीकृती आहे आणि एक नवीन सुरुवात आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय कथा तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.